नमस्कार, लोकनिर्धार चॅनलसाठी मी स्मृती पवार. आजचा Kya Yahi Pyaar Hai हा कार्यक्रम लोकनिर्धार तर्फे तुम्हाला आजी आजोबा तुम्हाला कसा वाटला हे सांगा. बाबा, तुमचं नाव?
माझं नाव आहे सतीश जनार्दन भिडे. माझा जुन्या मराठी भावगीतांचा कार्यक्रम आहे आणि मी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा चरित्र गायक आहे. माझे भारतात आणि परदेशात जाऊन मी 3092 कार्यक्रम सादर केलेत मानधन न घेता. आत्ता जो कार्यक्रम आहे हे मला वाटतं आमच्या गिरगावकरांना लागलेली लॉटरी आहे. म्हणजे कसं आहे, सर्व गायक गायिका इतक्या सुंदर गात होत्या आणि निवेदिका म्हणजे निवेदिका कशी चांगली निवेदिका आहे तर प्रेक्षकांच्या वेदना ती बरोबर समोर मांडत होती आणि इतके सुंदर चांगले स्वरात गात होते की आज आम्हालाच असं वाटतं की आम्ही स्वराधीश झालेलो आहोत. समजलं का? आणि माझ्यावर माझी बहीण आलेली आहे, ती पण आता काही बोलेल.
आजी, तुमचं नाव?
माझं नाव सरोज डोंगरे.
अच्छा, तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम?
छान.
तुम्हाला आवडेल का परत यायला?
मला आवडला प्रोग्राम.
हो.
मागे पण एकदा मी चितपावन संघामध्ये या प्रोग्रामला आलेली होते आणि सहभाग आहे माझा.
अच्छा, Thank you, धन्यवाद, धन्यवाद.